विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण Krutipatrika 38 अभ्यासणार आहोत. प्रश्न काय आहे पहा. खाली दिलेल्या आकारांचे निरीक्षण कर व त्यांचा आकृतिबंध ओळख. पुढे दिलेल्या चौकटीत आकृतिबंध पूर्ण करण्यासाठी योग्य तो आकार काढ. तर आपण प्रत्यक्ष आता हा आकृतिबंध ओळखायला सुरुवात करायची. सुरुवातीला एक आकृतिबंध ओळखून इथं दाखवलेला आहे पहा. बघा, सुरुवातीला काय दिलेलं आहे? चौरस वर्तुळ चौरस वर्तुळ चौरस, नंतर काय येणार आहे? वर्तुळ. म्हणून ते हिरव्या रंगाचं वर्तुळ तिथं उत्तर आलेलं आहे. तसंच दुसरा प्रश्न काय आहे पहा. वर्तुळ, आता हे चौरस फिरवलेले आहेत, मी चौरसच बोलतो त्याला. वर्तुळ चौरस चौरस वर्तुळ चौरस चौरस, म्हणजे शेवटचा घरात कुठला आकृतिबंध येणार आहे, कुठली आकृती येणार आहे? चौरस. या पद्धतीनं आपल्याला ते पूर्ण करावे लागेल. आता तिसरा आकृतिबंध काय आहे पहा. चौरस त्रिकोण वर्तुळ. आता हा गट झाला, कारण हे वेगवेगळे आकार असल्यामुळं हा एक गट झाला. चौरस त्रिकोण वर्तुळ चौरस त्रिकोण वर्तुळ, या पद्धतीनं हा दुसरा गट होईल. म्हणून शेवटी काय आलं? वर्तुळ आलं. आता पुढची आकृती पहा. आता इथं चौरस उलटा केलेला आहे, मी त्याला चौरसच संबोधतो. चौरस वर्तुळ वर्तुळ, म्हणजे हा एक गट झाला. चौरस वर्तुळ वर्तुळ, पुन्हा चौरस वर्तुळ वर्तुळ, या पद्धतीनं ही आकृती पूर्ण झाली. त्यानंतर त्रिकोण त्रिकोण वर्तुळ त्रिकोण त्रिकोण वर्तुळ, म्हणजे हा तीन तीनचा गट एक पूर्ण झाला. आणि शेवटचं पहा आकृतिबंध, उलटा त्रिकोण उलटा त्रिकोण चौरस उलटा त्रिकोण उलटा त्रिकोण चौरस. म्हणजे पहिल्यांदा आपण हे ओळखताना काय ओळखलं पाहिजे की कितीचा गट आहे हे पहिलं ओळखणं गरजेचं आहे. आणि गट ओळखल्यानंतर आपल्याला ही ॲक्टिव्हिटी करायला खूप सोपं जातं आणि आपण सहजरित्या या ॲक्टिव्हिटी करू शकतो. तर तुम्हाला हा आकृतिबंध, प्रत्येक आकृतीचा आकृतिबंध तुम्हाला समजला असेल. तर Krutipatrika 38 मध्ये आपण आकृतिबंध पूर्ण कसा करायचा याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला हा आकृतिबंध या व्हिडिओच्या माध्यमातून समजला असेल. धन्यवाद.